नमस्कार.
जैसा बताए थे,
ओळखली का ही जागा कोणती आहे ती? ते हेच झाड आहे ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि ज्या झाडावर मी पूर्ण ट्रीटमेंट केली होती की काय काय खत पाणी घातलं तर फुलं येणार.
यही मैं यहाँ पर आकर के झाड़ू को पानी दी, उसका बहुत अच्छा रिजल्ट है यहाँ पर।
तर बघा, बरोबर बारा दिवस झाले आहेत आणि माझ्या फ्रेंडकडे आज तीन ब्रह्मकमळ उगवले आहेत. त्यातलं हे पहिलं इकडे तुम्हाला दिसत असणार माझ्या मागे दुसरं आणि या फांदीला आहे तिसरं. तर घरामध्ये ब्रह्मकमळ असल्यावर त्याचे काय फायदे असतात त्याचा पण मी व्हिडिओ टाकला आहे. थोडक्यात तुम्हाला सांगते की ब्रह्मकमळ घरी असल्यावर एक सकारात्मक ऊर्जेचा आपल्याला ना अनुभूती येते. कशी येते बरं, हा प्रश्नही आपल्याला पडला असेल ना, नेमकं झाडामध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा कशी येणार? बघा, आपण कितीही रागात आलो असणार, कितीही टेन्शन मध्ये असणार आणि अशा प्रकारचं फूल, इतकं सुंदर अप्रतिम फूल बघितल्यावर नक्कीच मनाला आनंद होणार. गेली ना निगेटिव्हिटी मनातली दूर, नकारात्मकता झाली ना सकारात्मकतामध्ये परिवर्तित. तर अशी हे ब्रह्मकमळाची जे हे झाड आहे, हे वनस्पती अद्भुत आणि अकल्पनीय असं झाड आहे. तर ज्यांच्याकडे हे फूल उगवलेलं आहे त्यांना सुद्धा आपण विचारूया की नेमकं आज तुम्हाला कसं वाटत आहे ते. कसं वाटतंय तुम्हाला? तुमची इच्छा कसं वाटतंय?
<laughs> नमस्कार. अम, माझ्याकडे अ, काही दिवसापूर्वी भारतीताई आल्या होत्या. त्यांनी या झाडाला खूप छान ट्रीटमेंट दिली, फर्टिलायझर जे उपयुक्त होते ते दिले आणि त्याच्यामुळे आज अ, झाडाची जी आहे सुंदर एकदम व्यवस्था झालेली आहे. <laughs> फुलं निघाल म्हणजे फुलं उगवलेले आहे आणि नवीन ग्रोथ आहे होत आहे.
नवीन ग्रोथ होत आहे ना? हम्म.
झाड पण खूप छान दिसत आहे, फ्रेश दिसत आहे. सगळं भारती मॅडममुळे झालंय.
नाही नाही नाही, असं नाही. तुम्हाला कसं वाटतंय हे फुलं उगवलं त्याची तुम्ही वाट बघत होत्या?
<laughs> खूप छान, खूप छान. आम्ही तर खूप वाट पाग- बघत होतो की आतापर्यंत फुलं आले नाही, उगवले नाही का बरं, काही प्रॉब्लेम असेल का?
हा.
तर आता खूप छान झा म्हणजे फुलं आलेले आहे, तर आम्हाला खूप आनंद होत आहे की फुलं उगवले आहे.
आले.
<laughs> हे सगळं भारती मॅडममुळे झालेलं आहे, भारती ताईमुळे झालं आहे.
हा. नाही नाही, असं काही
त्यांनी खूप छान ट्रीटमेंट दिली आहे झाडाला.
नाही नाही असं काही नाही आहे.
<laughs>
बघा, अं, एखाद्याची इच्छा पूर्ण झाल्यावर किती आनंद होतो. म्हणजे तुम्ही पण मला कमेंट्स मध्ये बरेच प्रश्न विचारले आहे. स्पेशली कल्पनाताईंनी मला प्रश्न केलाय की पंधरा वर्ष माझं जुनं झाड आहे, दहा वर्ष माझं जुनं झाड आहे. तर तुम्ही बघा, जे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही याला यांच्या पानाला व्यवस्थित पहिले पाण्याने व्यवस्थित पुसून घ्या आणि मग इप्सम सॉल्ट, याला इप्सम सॉल्ट या नावानेच ओळखल्या जाते, म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. इंग्लिशमध्येच प्रचलित नाव आहे, मराठीमध्ये बहुतेक हे नाव मलाही माहिती नाही, पण इप्सम सॉल्ट या नावाने त्याला ओळखल्या जाते.
ओ दीपाली ताई, दीपाली ताई.
त्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढली. तुम्ही बघू शकत असाल, जर जवळ कॅमेरा येत असेल तर छोट्या छोट्या कळ्या पुन्हा येण्याला सुरुवात झालेली आहे. या पानावर छोट्या छोट्या, इथे तुम्हाला दिसत असेल जिथे माझा बोट आहे तिथे अजून छोट्या छोट्या कळ्या याला सुद्धा सुरुवात झालेली आहे. झाड नवीन ग्रोथ सुद्धा करायला लागलेलं आहे.
जे मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रोम, त्याच्यानंतर राईस हस्क किंवा तुमच्याकडे कंपोस्ट असणार, हे सुद्धा तुम्ही एक एक महिन्याने तुमच्या झाडाला सतत ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत देत चला, कारण आता झाड फुलं देणार आहे आणि त्याला भरपूर फर्टिलायझरची गरज असणार आहे. त्यानंतर तुम्ही अजून छोटे छोटे घरगुती उपाय करू शकता की तुम्ही तुमच्या झाडाला एक चिमूटभर म्हणजे एक अर्धा चमचा तुम्ही जर कॉफी घेतली आणि ती पाण्यामध्ये विरघळून जरी पण तुम्ही याला टाकली तर सॉइलचा पीएच बॅलन्स मेंटेन होणार आणि सॉइल जी आहे म्हणजे फुलं देणाऱ्या मोस्टली झाडांना ना ऍसिडिक सॉइल लागते, तर त्यामुळे मातीची जी सॉइल सॉइल जी आहे ती ऍसिडिक होणार आणि फुलं येण्याला अजून जे आहे फुलं अजून चांगली येणार. तर छोटे छोटे जे उपाय आहेत ते तुम्ही घरी करू शकता. डाळ तांदळाचं पाणी आहे, तसंच डाळीचं मोठ आपण यावेळेस मोठ पण भिजू घालतो आपण, त्या मोठीचं जे पाणी आहे ते पण आपण टाका, त्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात. बरेचसे घरगुती असे उपाय आहेत जे तुम्ही करा आणि तुमच्या घरच्या अशा ब्रह्मकमळाचं झाड किंवा कोणत्याही इतर झाडाला सुद्धा तुम्ही याचे सगळे फर्टिलायझर देऊ शकता. त्यामुळे काय होणार की झाड इतकं फुलं येणार. तर तुम्हाला दाखवलेलं ते झाड, तुम्ही प्रश्नही केला होता मला की मॅडम आम्हाला तुम्ही दाखवा की ज्या झाडावर तुम्ही जो प्रयोग केलाय तो सक्सेस झालाय का. जे बारा दिवसांमध्ये बघा तीन फुलं आली आहेत आणि अजून समोर येत्या काळामध्ये बऱ्याचशा कळ्या पण इकडे छोट्या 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 आलेल्या आहेत आणि पुन्हा झाडा झाड जो आहे फुलं देणार. ही पण गोष्ट माहिती आहे की ब्रह्मकमळ ही औषधी गुणांनी संपन्न अशी वनस्पती आहे. म्हणजे पान असो फुल असो सगळ्या याच्या म्हणजे या पूर्ण वनस्पतीमध्येच औषधी गुणधर्म आहेत. तसेच याच्या फुलामध्ये पण बरेच गुणधर्म आहेत. तर तुमच्याकडे हे जर फूल आलेलं आहे, ज्यांच्याकडे फुलं आलेली असतील आणि ज्यांच्याकडे फुल येत नाही अशांनी तुम्ही हा एक छोटा उपाय करून बघा. ज्यांच्याकडे फुलं येतात त्यांच्याकडनं तुम्ही याचं चिमलेलं फुल आणा आणि ते फुल देवाला वाहिल्यावर तर तुम्ही काय करणार आहे त्याचं, तर तुम्ही हेच फुल चिमलेलं तुमच्या ब्रह्मकमळाच्या झाडाच्या मातीमध्ये पुरा. कारण काय होणार की याच्यामध्ये सुद्धा बरेच पोषक तत्व आहे, त्यामुळे झाडाला जी आहे पुनर् म्हणजे अजून एनर्जी मिळणार. तर हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की करा की तुमच्या ब्रह्मकमळाचं चिमलेलं जे फूल आहे तुमच्या ब्रह्मकमळाच्या झाडाच्या मातीतच तुम्ही त्याला जे आहे ते टाका, तर तो त्याचे पोषक तत्व पुन्हा झाडापर्यंतच पोहोचवणार आणि झाड पूर्ण हिरवं हिरवं आणि छान बहरणार. तर जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, हाईप करायला मात्र नक्की विसरू नका. धन्यवाद.